महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एमपीएससी ही घटनात्मक संस्था असून यामध्ये अध्यक्ष आणि सचिव ही महत्वाची पदे आहेत. आयोगाच्या परीक्षा, निकाल, शिफारसी, न्यायालयीन प्रकरणे, नवीन नियमावली लागू करणे अशा सर्व जबाबदाऱ्या या सचिवांकडे असतात. तसेच सचिव हे कार्यालयीन प्रमुखही असतात. मात्र राज्य सरकारमधील अधिकारी सचिव पदाची जबाबदारी घ्यायला उत्सुक नसल्याने दोन महिन्यांपासून हे पद रिक्त आहे. यामुळे आता स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची कुजबूज सुरू झाली आहे. एमपीएससीचा कारभार सुधारायचा असेल तर तुकाराम मुंढे यांचीच सचिव पदावर नियुक्ती करा अशी मागणी विद्यार्थ्यांकडून केली जाते. आपले शिस्तबद्ध स्वभाव आणि कडक शिस्तीमुळे तुकाराम मुंढे नेहमीच चर्चेत असतात. सोबतच स्थानिक प्रशासनासोबत त्यांचे होणारे वाद, मतभेद तसंच वारंवार होणारी बदली यामुळे त्यांचं नाव मीडियामध्ये नेहमी असतं. मंडळी, तुकाराम मुंढेंना एमपीएससीचं सचिवपद मिळाल्यावर काय बदल होतील किंवा त्यांची नियुक्ती व्हावी का आणि आतापर्यंतचा त्यांचा कार्यकाळ कसा राहिला आहे, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामधील एमपीएससी अत्यंत महत्त्वाचे असे सचिवपद दोन महिन्यांपासून रिक्त आहे. काही दिवसांपूर्वी या पदावर जिल्हाधिकारी जगन्नाथ वीरकर यांची प्रतिनियुक्ती केली, पण त्यांनी पदभार स्वीकारण्यास नकार दिला. त्यामुळे डॉक्टर सुवर्णा खरात यांचा कार्यकाळ संपल्यापासून सचिवपद रिक्त असून एमपीएससीचा संपूर्ण कार्यभार वाऱ्यावर आहे. विशेष म्हणजे कुणीही सनदी अधिकारी एमपीएससीच्या सचिवपदाचा काटेरी मुकुट घालण्यास तयार नसल्यानं हे पद रिक्त असल्याची माहिती आहे. एमपीएससी मध्ये सचिव हे अत्यंत जबाबदारीचे पद आहे, त्यामुळे यासाठी सक्षम अधिकाऱ्याचा शोध घेण्यात आलाय. आगामी काळात आयोगामध्ये अनेक बदल होणार असल्याने ते सर्व सुरळीत चालवू शकणाऱ्या अधिकाऱ्याची या पदावर नियुक्ती होणार आहे. लवकरच नवीन सचिवांची नियुक्ती होईल अशी माहिती आहे व्ही राधा, अतिरिक्त मुख्य सचिव, सामान्य प्रशासन विभाग यांनी दिली आहे. त्यामुळे आता तुकाराम मुंढे यांची नियुक्ती करावी अशी मागणी होते. मंडळी, आता जाणून घेऊया तुकाराम मुंढे यांचा कार्यकाळ. मंडळी, आपल्या धडाकेबाज कामगिरीमुळे प्रसिद्ध असलेले आणि एकेवेळी महाराष्ट्र शासनाकडून सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले अधिकारी तुकाराम मुंढे यांच्याकडे बीडचा चार्ज द्यावी अशी मागणी होत होती. तुकाराम मुंढे हे त्यांच्या कामाबरोबर त्यांच्या सातत्याने होणाऱ्या बदल्यांसाठीही ओळखले जातात. त्यावरून तुकाराम मुंढे ही व्यक्ती व्यवस्थेला पचत नाही असं म्हटलं जातं. आपले शिस्तबद्ध स्वभाव आणि कडक शिस्तीमुळे तुकाराम मुंढे हे नेहमीच चर्चेत असतात. सोबतच स्थानिक प्रशासनासोबत त्यांचे होणारे वाद, मतभेद आणि त्यामुळे होणारी बदली प्रकरणे यामुळे त्यांचं नाव मीडियामध्ये कायम चर्चेत असतं. त्यांचं बरोबर राजकीय नेत्यांशीही सातत्याने खटके उडाल्याचे प्रसंग पाहण्यात आले असल्याने डॅशिंग अधिकारी म्हणून त्यांना ओळखलं जातं. दरम्यान गेल्या एकोणीस वर्षांच्या कारकिर्दीत तुकाराम मुंढे यांची तब्बल बावीस वेळा बदली झाली. तुकाराम हरिभाऊ मुंढे हे त्यांचं पूर्ण नाव असून त्यांचा जन्म तीन जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ताडसोना बीड येथे झाला. पुढे औरंगाबाद येथे उच्च शिक्षण पूर्ण केल्यानंतर मे दोन हजार पाच ला ते केंद्रीय सेवा परीक्षेत उत्तीर्ण झाले. तेव्हा त्यांनी देशात चक्क विसावा नंबर मिळवला होता. तुकाराम मुंढे यांच्या सेवेची सुरुवात सोलापुरातून झाली. नंतर त्यांची बदली धरणी या आदिवासी भागात प्रकल्प अधिकारी म्हणून झाली. नंतर तिथूनच त्यांची बदली नांदेडला सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून झाली. दोन हजार आठ साली नागपूर जिल्हा परिषदेवर जेव्हा त्यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून निवड झाली त्याच दिवशी त्यांनी काही शाळांना भेट दिली. तेव्हा त्यांना अनेक शिक्षक गैरहजर दिसले. शिस्तप्रिय असलेल्या मुंढे यांनी मग दुसऱ्याच दिवशी सर्व गैरहजर शिक्षकांचं निलंबन केलं. तेव्हापासून दहा बारा टक्के असणारे शिक्षकाचे गैरहजेरीचे प्रमाण एक दोन टक्क्यांवर आले. वैद्यकीय कारभारातील अनियमितता पाहून त्यांनी काही डॉक्टरांना देखील निलंबित केलं. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच इतक्या कडक शिस्तीचा अधिकारी आपली सरकारी यंत्रणा पाहत होती, पण त्याचं ते अतिप्रामाणिक आणि शिस्तप्रिय असणं व्यवस्थेला रुचलं नाही. पुढे दोन हजार नऊ साली नागपूरवरून त्यांची बदली नाशिकला अतिरिक्त आदिवासी आयुक्त या पदावर करण्यात आली. हे पद खास त्यांच्यासाठीच तयार केलं होतं. तिथं वर्ष सुद्धा पूर्ण झालं नाही तोवरच मे दोन हजार दहा मध्ये त्यांची बदली मुंबईला खादी व ग्रामोद्योग आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून झाली. नंतर ते जालन्याला जिल्हाधिकारी झाले. ते जिथे जात तिथे ते आपल्या कामांनीच वेगळी छाप पाडत असत. जायकवाडीवरून जालन्याला पाणी आणण्याचे काम सहा वर्षांपासून रखडलं होतं, ते त्यांनी तीन महिन्यात पूर्ण केलं आणि सगळ्यांना आश्चर्यचकित करून सोडलं. पुढे दोन हजार अकरा ते दोन हजार बारा साली त्यांनी सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांचं पद सांभाळलं. जलयुक्त शिवार योजनेमध्ये त्यांनी सोलापुरातील दोनशे ब्याऐंशी गावे घेतली. त्या गावातील कामे त्यांनी फक्त एकशे पन्नास कोटी रुपयांमध्ये केली. त्यात लोकांचं योगदान पन्नास ते साठ कोटींचं होतं. वर्षाला चारशे टँकर लागणाऱ्या सोलापुरात टँकरची संख्या तीस ते चाळीस वर आली. त्यांच्या या कामगिरीसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाकडून सर्वोत्कृष्ट जिल्हा अधिकारी म्हणून सन्मानित करण्यात आले. तसंच मागे एकदा सोलापूरमध्ये असताना मुंढे यांना पंढरपूर येथील वारीची जबाबदारी देण्यात आली होती आणि मंदिर समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री सोडता इतर व्ही I P दर्शन बंद केलं होतं. ते काही जणांना रुचलं नाही म्हणून सप्टेंबर दोन हजार बारा साली त्यांची बदली मुंबईला विक्री व कर विभागाच्या सह आयुक्तपदी झाली. त्यांच्या काळात एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा महसूल पाचशे कोटीवर गेला. नवी मुंबई मनपा आयुक्तपदी रुजू झाल्यापासून त्यांनी कित्येक कामचुकार कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं. एवढ्यावरच न थांबता त्यांनी नवी मुंबईमधील वाहतुकीची अडचण ओळखता रस्त्याच्या बाजूला बसणारे फेरीवाले व अनधिकृत विक्रेते यांना चाप लावला. त्यामुळे नवी मुंबईकर सुखावला खरा, पण अनेकांचा रोषही त्यांनी ओढून घेतला. दरम्यान पुढे त्यांची बदली न होण्यासाठी जनता रस्त्यावर उतरली. मुंढे पुणे महानगरपालिकेच्या P M P चे व्यवस्थापकीय संचालक होते. दर महिन्याला पीएमपीएल ची सहा लाख लोकांची असणारी ग्राहक संख्या नऊ लाखांवर गेली. बस सेवेच्या कार्यक्षमतेमध्ये चाळीस टक्के वरून शंभर टक्के अशी वाढ फक्त तीन महिन्यात झाली. नंतर दोन हजार अठरा मध्ये त्यांच्या नाशिकमधील चांगल्या कामगिरीमुळे सत्ताधारी आणि मुंढे यांच्यात संघर्ष निर्माण झाला होता. नाशिकच्या नागरिकांनी सातत्याने मुंढे यांना पाठिंबा दिला, पण तेथूनही त्यांची बदली झाली. मंडळी, आक्रमक कार्यशैली तसेच तितकेच शिस्तबद्ध असलेल्या तुकाराम मुंढे यांची गेल्या एकोणीस वर्षात बावीस वेळा बदली झाली. कर्मचाऱ्यांना कडक शिस्त लावण्याच्या हेतून मुंढे जी पावले उचलतात तीच त्यांच्या बदल्यांसाठी कारण ठरतात अशी चर्चा नेहमीच असते. सामान्य लोकांना जरी तुकाराम मुंढेंची कार्यशैली आवडत असली तरी सत्ताधारी आणि राजकारण्यांसाठी मात्र ती अडचणीची ठरत असल्याचं बोललं जाते. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधकही तुकाराम मुंढेंच्या विरोधात एकत्र यायचे, परिणामी तुकाराम मुंढेंची बदली व्हायची असे अनेक वेळा दिसून आलेलं आहे. मात्र असे असले तरी प्रत्येक वेळी नव्या ठिकाणी रुजू झालेले तुकाराम मुंढेंनी आपल्या धडाकेबाज कार्यशैलीमध्ये कोणताही बदल केला नाही हे विशेष. मंडळी, तुकाराम मुंढे यांचं करिअर पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट दिसते, ते जिथे जातात तिथे बदल घडतो आणि बदलही असा की लोकांना तो दिसतो आणि अनुभवायलाही मिळतो. आता प्रश्न असा आहे की एवढ्या कडेकोट, शिस्तप्रिय आणि कामावर लक्ष केंद्रित करणाऱ्या अधिकाऱ्याला एमपीएससी सारख्या अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील पदावर बसवलं तर काय परिणाम होतील? सिस्टममध्ये खऱ्या अर्थाने शिस्त येईल का? परीक्षा प्रक्रिया वेगवान आणि पारदर्शक बनेल की पुन्हा एकदा राजकीय दबावामुळे मतभेद निर्माण होतील? पण विद्यार्थ्यांची एक मागणी मात्र जोर पकडते, एमपीएससी ला बदल हवा आणि तो बदल मुंढेच आणू शकतात. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुकाराम मुंढे हे एमपीएससी सचिवपदी योग्य ठरतील का आणि त्यांची नियुक्ती झाली तर प्रणालीत कोणते बदल दिसतील? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असे माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra jagran या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.